हे जे कोवळं कोवळं ऊन आहे ना, या कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये मैत्रिणीची ऊब आहे बर का, मैत्रिणीची ऊब. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. आज खरं काय झालं, मी माझ्या एका लाडक्या बालमैत्रिणीबरोबर टेकडीवर येणार होतो, पण सकाळी ती मला म्हणाली की नाही अरे मी आज खूप दमले, मी काय आज नको जायला. माझं मन एकदम खट्टू झालं. हा, टेकडीवर तर जायला पाहिजे म्हणून मग मी एकटाच आलो टेकडीमध्ये. तिने नाही म्हटल्यानंतर घरापासून टेकडीपर्यंत येईपर्यंत मला इतकी थंडी वाजत होती, इतका मी कुडकुडत होतो ना की काय विचारू नका. हात पाय सगळं शरीर असं गार पडलेलं होतं. पण जसा टेकडीवर आलो तसं हे कोवळं ऊन अंगावर पडलं. आ हा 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 हा. आणि मैत्रिणीचा विरह विसरून गेलो, कारण या कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये तिच्या सहवासाची ऊब आहे असं मला जाणवतंय. आ हा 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 हा. वा, कोवळ्या उन्हाचा हा फायदा मला आज पहिल्यांदाच लक्षात आला. नाही, कोवळ्या उन्हाचा हा गुण आज माझ्या पहिल्यांदाच लक्षात आला की इंटिमसीची जी ऊब आहे ती या कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला मिळते. वा, फारच छान वाटलं. पण हे जर मैत्रिणीला कळलं तर तिला किती वाईट वाटेल की तिला कुणीतरी पर्याय आहे. हो, हे तिला सांगून उपयोग नाही बरं का. तिला मी असंच सांगणार, काय तू नाही आलीस त्यामुळे काय आपला मी गेलो आणि आलो, पण पुढच्या वेळेला नक्की बरं का, असंच करायला पाहिजे, हो की नाही?